इयत्ता पहिली ते आठवीमध्ये शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता संवर्धनासाठी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्या वतीने शैक्षणिक प्रगती चाचणी संकलित मूल्यमापन दोन हजार सोळा दोन हजार सतरामध्ये मराठी व गणित विषयावर दोन दिवसीय प्रथम परीक्षा महाराष्ट्रातील सर्व जिल्हा परिषद शाळा आणि खाजगी शिक्षण संस्थेमध्ये घेण्यात आल्या. मात्र नांदेड जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या किनवट आदिवासी दुर्गम भागातील जिल्हा परिषद हायस्कूल शाळेमध्ये गणित व मराठी विषयाचे आठशे अकरा पेपर कमी आल्याने शिक्षकांची आणि विद्यार्थ्यांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. यामुळे नांदेड जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागाचा आणि महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद विभागाचा कारभार चव्हाट्यावर आला आहे. या परीक्षेसाठी प्रश्नपत्रिका पुरवण्याची जबाबदारी प्रशिक्षण परिषद पुणे व जिल्हा स्तरावर प्राथमिक शिक्षण अधिकारी यांची आहे. मात्र पेपर अपुरे आल्याने जिल्हा परिषद इस्लामपूर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना ग्रुप वाईज पेपर घेऊन एकत्रपणे बसून पेपर सोडवावे लागले.
सहावा ब आहे आणि विद्यार्थी संख्या एक्कावन्न आहे. एक्कावन्नपैकी मला फक्त अडतीस प्रश्नपत्रिका मिळालेल्या आहेत आणि पर्याय व्यवस्था म्हणून आम्ही कालच झेरॉक्स आणून तयारी करून परीक्षा घेत आहोत.
अशा गलथान कारभाराविषयी शाळेचे मुख्याध्यापक यांना विचारले असता मुख्याध्यापक अनिल कुमार शिंदे यांनी याबाबतीत वरिष्ठांना कळवले असल्याचे सांगितले आहे.
अ, या संदर्भामध्ये माननीय गट शिक्षण अधिकारी, अ, विस्तार अधिकारी आणि केंद्र प्रमुख यांना आम्ही कळवलं होतं, परंतु प- प्र- ही परिस्थिती पाहता या ठिकाणी अ, त्या प्रश्नपत्रिकांचे झेरॉक्स काढून विद्यार्थ्यांना देण्यात आलेले आहे.
नांदेड जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभाग व प्रशिक्षण परिषद पुणे यांचा कारभारामुळे हुशार विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेचे काय असाच प्रश्न निर्माण होतोय. Gautam Kamble, S B N Maharashtra, Nanded.